नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा राहा. प्रत्येक घरासाठी, प्रत्येक गृहिणीसाठी आणि माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी असा हा युजफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि सगळीकडे गारवा आहे. शक्यतो ऊन या दिवसामध्ये कमी भेटतं. जर पाऊस कमी आला तर इतकं कडकडीत आपल्याला ऊन या दिवसामध्ये भेटत नाही. आणि प्रत्येक घरात हा प्रॉब्लेम येतो का ते मला नक्की कमेंट करून सांगा. मला सुरुवातीला हा प्रॉब्लेम खूप यायचा, कारण का आमच्याकडे जास्त पाऊस असायचा आणि गारवाच गारवा असायचा. त्यामुळं जे घरातील तकिया आहेत, उसूशा आहेत, लोड आहेत, छोटे छोटे पिलोज आहेत ते खराब व्हायचे. मग त्यांना फेकून द्यायला असं मन मानायचं नाही की इतक्या महाग आपण आणलेल्या आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण फेकून देणार आणि नवीन पैसे खर्च करून आपण आणणार. तर अशा वेळेला काय करायचं, मी ही सोपी ट्रिक लावली आणि प्रत्येक वर्षी मी ही ट्रिक आहे ती वापरते. अजिबात तकिया फेकून देत नाही आणि चांगल्या तकिया पाच सहा वर्ष झाली ही माझ्याकडं आहेत आणि खूप छानसुद्धा अजूनपर्यंत आहेत. तर आता पहा की कापूस आहे तो गारव्यामुळं काय होतो की मऊ होतो. मऊ झाल्यानंतर त्यातनं कुबट वास यायला सुरुवात होते किंवा अजिबात आपल्याला तो वास सहन होत नाही, घाणेरडा असा वास येतो, डोक्याखालीसुद्धा आपल्याला घेऊ वाटत नाही. सोफ्यावरती बसल्यानंतर तिथंसुद्धा वास यायला सुरुवात होतो. पण ते आपण काय करतो की मग काढूनच ठेवतो पिलो आणि नकोच त्या खराब झाल्यात असं वाटतं. पण तुम्ही आठवड्यातून एकदा तरी एकदा पकडते मी, कारण का मी चार आठ दिवसाला त्याचे कवर आहेत ते धुवायला घेत असते आणि ज्या वेळेला कवर धुवायला घेतले तर अशा वेळेला आपल्याला ओपन तकिया लोड भेटतात. त्यावेळेला आठवड्यातून एकदा हा वेळ काढून ट्रिक करा, त्यामुळं तकिया छान राहतात. मी आठवड्यातून एकदा हा प्रकार करत असते. जे आपल्याकडं हेअर डायर असतं केस सुकवण्यासाठी, तेच पंधरा वीस मिनटं ह्याच्यावरती उलटून पालटून फिरवत असते. त्यामुळं काय होतं की अजिबात ह्याच्यातून घाणेरडा वास असा येत नाही. थोडा थोडा कुबट वास यायला लागतो, तो सुद्धा जातो आणि आपल्या तकिया आहेत त्या खूप छान राहतात. मी ह्या खूप दिवसापासून ही ट्रिक वापरत आहे आणि तोच अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे, कारण का तुम्हीसुद्धा तुमच्या तकिया आहेत त्या फेकून न देता अशा पद्धतीनं ट्रिक यूज केली तर तुमचे पैसेही वाचतील आणि छान अशा तुमच्या तकियासुद्धा राहतील. आता तुम्ही म्हणाल की आमच्या घरात हेअर डायर नाही किंवा प्रत्येक घरात हेअर डायर हा नसतो.
तर अशा वेळेला काय करायचं सांगते. प्रत्येक घरात तर इस्त्री असते, प्रेस असतेच. तर ह्या प्रेस आहे ती जास्त हाय पण करायची नाही आणि जास्त लो पण ठेवायची नाही. मीडियम अशी टेम्परेचरमध्ये ती ठेवायची आणि त्याच्यावरती पंधरा वीस मिनटं अशा पद्धतीनं उलटून पालटून फिरवून घ्यायची. ह्यानेसुद्धा वास आहे तो निघून जातो. कापूस गरम होतो. कापूस आहे तो गरम झाल्यानंतर त्यातला वास आहे तो निघून जातो. तुम्हाला इस्त्री फिरवताना किंवा हेअर ड्रायर फिरवताना त्यातून जी ऊब जाते तो वास तुम्हाला नक्कीच त्यावेळेला कळेल पहा. आणि इतका छान आणि युजफुल असा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. तुम्हाला ही सोप्यात सोपी ट्रिक कशी वाटली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगदीच आपलं झिरो बजेट आहे आणि तुमचं नवीन तकिया घेण्याच्या विचारात पैसे खर्च होतात ते सुद्धा वाचतील. आणि जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा. नवीन ज्या मैत्रिणी आहेत, ताई आहेत, गृहिणी आहेत त्यांचेसुद्धा आपण पैसे वाचवू शकतो या व्हिडिओमुळे. त्यांनासुद्धा ही ट्रिक सोपी वाटेल आणि आपल्या तकिया आहेत त्या चांगल्या नीटनेटक्या या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ठेवू शकतील. खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.